त्यामुळे मर्यादा पुरुषोत्तम राम जी शिकवण आम्हाला आमच्या आई आईनी आणि त्यानंतर सुषमाजींनी आम्हाला संसदेत दिली, त्याच चौकटीत राहून आम्ही काम करतोय. त्याच्यामुळे आज जे देशात अदृश्य शक्ती करते हे अतिशय दुर्दैवी आहे, पण आम्ही नक्की ह्या अन्यायाच्या विरोधात पूर्ण ताकदीने लढू.
काही लोकसभा निवडणूक होत आहे, त्याच्यामध्ये टॉप टेन मतदारसंघ असणार आहे, त्यामध्ये बारामतीचा सुद्धा समावेश आहे. मात्र आता याच बारामती लोकसभा मतदारसंघाची चर्चा सुरू झाली, ते म्हणजे सुनेत्रा पवार या सुद्धा लढणार, तयारी त्यांनी तशी सुरू केलेली आहे. ननंद भावजे असा हा सामना रंगेल असं सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे. तुम्ही कशी लढत देणार आहात? तुम्ही सातत्याने म्हणता की लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे, पण पवार घराण्यातच अशा पद्धतीची जर लढाई होणार असेल तर नेमकं काय?
नाही, त्यालाच धरून प्रश्न आहे, त्यालाच धरून प्रश्न आहे
त्यालाच धरून अजितदादा भावनिक साथ घालतायत
हा,
की भावनिक साथ घातली
दोन वेळा, आता पुन्हा
दोन वेळा
जातीये
एकदा.
घातली आणि तटकरेंनी असंही म्हटले की दादांची भावनिक साथ आहे, पण दादाचं काम देखील आहे बारामतीत.
विचारांचे, म्हणजे
हे सगळं.
एक तर हे काय भातुकलीचा खेळ नाही आहे, राजकारण हे भातुकलीचा खेळ नसतं, त्याच्यात नाती नसतात, त्याच्यात जबाबदारी असते. नाती ही प्रेमाची असतात आणि मी नात्यांचा आणि माझ्या कामात कधीही गल्लत करत नाही. माझं काम एका जागेवर आहे आणि माझी नाती आणि माझी नाती फक्त काय ज्यांचं सुळे आणि पवार आडनाव आहे किंवा शिंदे आडनाव आहे, शिंदे म्हणजे ते शिंदे नाही हं, माझ्या आईचं आजोळ माय माझ्या आईचं माहेरचं आडनाव शिंदे आहे, नाही तर तुमचे काहीतरी गैरसमज व्हायचे. त्याच्यामुळे माझी नाती ही फक्त सुळे, भट, भट म्हणजे सदानंदच्या आजोळ, शिंदे आणि पवारांच्या बद्दल सीमित नाही आहेत. माझी प्रेमाची नाती जरी रक्ताची नसली तरी ती प्रचंड आहे. ते कुटुंब म्हणून आज इथे सगळे वावरलेत. मी सदानंद सुळेंबरोबर जेवढा वेळ घालवत नाही तेवढा यांच्यावर घालवते. त्याच्यामुळे ही प्रेमाची नाती असतात, ही विश्वासाची नाती असतात, रक्ताची नाती असतात. नात्यांमध्ये खूप असे वेगळे वेगळे फॅसेट्स असतात आणि ते खूप इंटरेस्टिंग असतात. आणि नाती ही नेहमी माझ्यासाठी राहतीलच, पण त्याबरोबर माझं एक प्रोफेशनल आयुष्य आहे, माझी एक आयडिओलॉजी आहे, एक वैचारिक बैठक आहे ज्याच्यात मी लहानाची मोठी झाले. त्याच्यामुळे माझ्यासाठी ही लढाई वैयक्तिक नाही, माझी वैचारिक लढाई आहे. माझी लढाई कुठल्याही वैयक्तिक माणसाची नाही, माझी लढाई भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या चुकीच्या निर्णयांच्या विरोधात आहे आणि त्यांच्या आघाडीत जे कोणी त्या चुकीच्या विचारात काम करत असतील त्या विचाराच्या, म्हणजे मला तो विचार चुकीचा वाटतो किंवा अयोग्य वाटतो, त्याच्यामुळे त्या वैचारिक विचाराशी माझी लढाई आहे, वैयक्तिक माझी कोणाशीही नाही.
थेट टीका थेट थेट टीका तुमच्यावरती केली गेली.
पण ताई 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 एक मुलाखत झाली होती तुमची आणि
अ, म्हटले की अ, भाषण क- संसदेत भाषण करणं म्हणजे मतदारसंघात
सेल्फी काढतात.
सेल्फ हा.
व फरणं फिरण्यासारखं नाहीये. मग ही वैयक्तिक पातळीवरती आता टीका सुरू झाली आहे.
आता तो त्यांचा विषय ना, हा प्रश्न तुम्हाला त्यांना विचारायला लागेल. आणि दोन गोष्टी मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छिते. सेल्फीचा विषय तुम्ही काढलाय, चांगलं केलं, कारण का आदरणीय प्रधानमंत्र्यांनीच खरं तर एक ऑर्डर काढली आहे, जी ऑर्डर मी पार्लमेंटमध्ये वाचून दाखवली. एच आर डी मंत्रालय, ह्युमन रिसोर्सेस डिपार्टमेंट, शिक्षण मंत्रालयाने एक जी आर या देशासाठी काढला होता की प्रत्येक कॉलेजमध्ये मोदीजींचा एक फोटो लावा आणि सगळ्यांनी त्यांच्याबरोबर एक सेल्फी काढा. त्यांनी स्मृती इराणींना असं सांगितलं होतं प्रधानमंत्र्यांनी की या देशातल्या एक कोटी, हे मी सगळं तुमच्या चॅनलवर ऐकलेलं सांगते, मला काय कोणी येऊन सांगितलेलं नाही, मी वाचन करते आणि टी व्ही बघते, त्याच्यातून बातम्या कळतात, त्याच्यावरून सांगते. अशी एक बातमी आली होती की स्मृती इराणींना असं मोदीजींनी सांगितलं होतं की एक कोटी महिलांबरोबर तुम्ही सेल्फी काढा, असं वर्तमानपत्रात आलेलं आहे. दुसरं, सगळीकडे म्हणजे स्टेशनपासून कॉलेजेसपासून मोदीजींचे सगळे सेल्फी पॉईंट्स लावा. आपल्याला आठवत असेल भारतीय जनता पक्षाचे सहकारी परवा मला ते ह्याच्यात भेटले प्लेनमध्ये, ते दिल्लीला चालले होते, त्यांनी एक पुस्तकांचं मोठं एक्झिबिशन केलं होतं बघा आपल्या फर्ग्युसन कॉलेजला,
राजेश पांडे.
राजेश पांडे.
राजेश पांडेजी, आठवतं? ते परवा मला विमानात भेटले होते पांडेजी. तर पांडेजी जेव्हा आम्ही त्यांनी मला मोठे खूप मोठ्या मनाने बोलवलं होतं त्यांच्या त्या पुस्तकाच्या एक्झिबिशनला, तिकडे पण तीन सेल्फी पॉईंट्स होते. एक मोदीजींचं होतं, एक D C M one, D C M two आणि प्रधा सी एम, असे चार सेल्फी पॉईंट्स होते. ते सरकारचा निर्णय होता की आमच्यावर सेल्फी. मोदीजींचं दिल्ली एअरपोर्टला आपण एंटर करतो ना, आज शिरता शिरताच गेट नंबर वनला मोदीजींचा एक मोठा सेल्फी पॉईंट आहे. त्याच्यामुळे सेल्फी प्रमोशन हे आम्ही करत नाहीये, या देशाचे प्रधानमंत्री करतायत. आणि प्रधानमंत्री जरी एका वेगळ्या विचारात काम करत असले तरी देशाचे प्रधानमंत्री आहेत, त्या पदाचा आपण नेहमी सगळ्यांनी गौरव केला पाहिजे. आणि देशाचे प्रधानमंत्रीच आवर्जून आम्हाला खासदारांना सांगतात की जावा सेल्फी काढा. तर मोदीजी म्हणजे वैचारिक नाही पण या देशाचे प्रधानमंत्री वयाने मोठे आहेत, कर्तृत्वाने मोठे आहेत, त्यांच्या विचाराचा आम्ही मान सन्मान करतो. हा पहिला मुद्दा. अजून माझा एक दुसरा मुद्दा आहे. तुम्ही म्हणला भाषण करत पार्लमेंटमध्ये, पार्लमेंट हे आमच्यासाठी एक बिल्डिंग नाही आहे, तो एक विचार आहे. आणि ह्या देशातलं हे सगळं ज्याला आपण डेमोक्रेसी म्हणतो की त्याचं सगळ्यात मोठं मंदिर आहे. तुम्हाला आठवत असेल जेव्हा मोदीजीही पहिल्यांदा निवडून आले तेव्हा पार्लमेंटच्या बिल्डिंगमध्ये, संसद भवनमध्ये ते नतमस्तक झाले. त्याच्यामुळे तिथे जी चर्चा होते, संसदेत जी चर्चा होते, त्याला लोकशाहीचं मंदिर म्हणून आम्ही बघतो, आम्ही त्याला वास्तू म्हणून जात नाही. त्याच्यामुळे त्या लोकशाहीच्या मंदिरात चर्चा करायलाच तर पाठवता आम्हाला. आम्हाला पार्लमेंटमध्ये तुम्ही निवडून कशाला देता की आम्ही तिकडे जावं आणि भाषण करा. भाषण करण्यासाठीच तर पार्लमेंट असतं, ह्यालाच तर लोकशाही म्हणतात. आणि मला सार्थ अभिमान आहे की ज्या वास्तूमध्ये बी आर आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं, या देशाला अर्पण केलं. पंडित जवाहरलाल नेहरूंनी ट्रिस्ट विथ डेस्टिनी त्याच वास्तूंमधून त्यांनी देशाला संबोधित केलं. त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी साहेब असतील, त्यानंतर प्रणब मुखर्जीजी असतील, आजच्या काळामध्ये सुषमाजी असतील किंवा त्यानंतर गोपीनाथ मुंडे साहेब असतील. किती नेत्यांची मी तुम्हाला नावं घेऊन सांगू ज्यांनी मोठी देशा म्हणजे आजही जेव्हा मोठा प्रोजेक्ट अनाऊन्स या देशात होतो, गडकरी साहेब मोठे रस्ते अनाऊन्स करतात, ती पॉलिसी कुठे होते? ती पॉलिसी पार्लमेंटमध्ये अप्रूव्ह झाल्याशिवाय पुढे जातच नाही. त्यामुळे जो काही निधी विकास होतो त्या विकासाची सुरुवात त्याच पार्लमेंटच्या वास्तूमधून लोकशाही पद्धतीने चर्चेतूनच पुढे येतं. आरक्षणाचा विषय, आरक्षणाचा विषय कुठे येणार? तो पार्लमेंटमध्येच अप्रूव्ह झाल्याशिवाय येणार नाही ना, तर तिथे भाषण तर करायलाच पाहिजे ना. आणि भाषण करण्यासाठी आदर्श म्हणजे महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा आदर्श ज्याची भाषणं वाचून आजही आम्ही पार्लमेंटमध्ये भाषण करतो, म्हणजे आमच्या सगळ्यांचेच मार्गदर्शक कैलासवासी यशवंतराव चव्हाण, श्री मधु दंडवते, दंडवते साहेबांचे रेफरन्सेस आजही आम्ही घेतो पार्लमेंटमध्ये. ही मोठी नेते होऊन गेले. महाराष्ट्राचं देशात नाव त्या काळामध्ये कुठलाही मीडिया नव्हता, पण त्यांच्या भाषणांचा इम्पॅक्ट आजही हो. चंद्रशेखरजी जेव्हा पार्लमेंटमध्ये उभं राहायचे सगळे शांत उभं राहायचे. आजही आम्ही सगळे भाषण करतो तेव्हा किती, आता मी तुम्हाला भाषणाचं उदाहरण गंमत म्हणून देते. एक आदर्श म्हणजे आदर्श म्हणजे तुम्ही चुकीचा अर्थ काढू नका, पण मागच्याच आठवड्यात एक आदर्श भाषण ट्रेजरी बेंचनी व्हाईट पेपरवर केलं. व्हाईट पेपरवर त्यांनी आदर्शावर भाषण केलं आणि काही प्रवेश झाले. म्हणजे केवढी मोठी ताकद आहे बघा पार्लमेंटमध्ये. म्हणजे प्रवेश घ्यायला पण उपयोगी पडतो, आरोप करायला पण उपयोगी पडतो, विकास करायला पण. किती मल्टिपल गोष्टी आमच्या या लोकशाहीच्या मंदिरात होतात आणि ते आमच्यासाठी एक मंदिर आहे आणि बोलायसाठीच पाठवताना निवडून भाषण केल्याशिवाय प्रश्न सुटणार कसे? चर्चा ही लोकशाही आहे, ही दडपशाही नाही आहे. त्याच्यामुळे चर्चा ही झालीच पाहिजे. आणि प्रत्येकाने कांद्याला भाव, इथेनॉल, एवढ्या साखर कारखाने आहेत ना महाराष्ट्रामध्ये, इथेनॉलचा पहिला युटर्न जो या केंद्र सरकारने केला, फक्त मी बोलले त्याच्यावर. पेटीएमचा घोटाळा पार्लमेंटमध्ये मी दुसरं कोणी बोललंय? पेटीएमचा केवढा मोठा घोटाळा झालाय हो. डिजिटल करन्सी आणली, पेटीएममध्ये आणले. आज पेटीएमचा काय परवा सत्तर हजार कोटी रुपयाचं नुकसान झालं, सत्तर हजार कोटी रुपये. विचार करा, पेटीएमवर कोणी बोललंच नसतं तर भरडले मोठे लोक जाणार नाही आहेत, तर सर्वसामान्य पानवाला, नारळवाला, फळवाला आहे ना, त्याचे पैसे जाणार आहेत. मग त्याच्यासाठी लढायचं नाही, लोकशाही नाही आहे.
नाही, म्हणजे लोकसभा बारामती लोकसभा निवडणूक ही तुमच्यासाठी अतिशय सोपी असणार आहे दोन हजार चोवीस.
ताई ताई तुम्ही आदर्श ताई
बघा, मी कुठ मी ओव्हर कॉन्फिडंट कधीच आयुष्यात नसते. स्वतःवर आत्मविश्वास, लोकांवरचं प्रेम, आणि ही लोकशाही आहे. मायबाप जनता ठरवते काय होईल.
ताई तुम्ही आदर्श
ताई ताई तुम्ही म्हटले ना की की राजकारण हा
आणि रा- राज नाती वेगळी आणि प्रोफेशनल वेगळं.
अर्थात अर्थातच
आता नात्या राजका प्रोफेशन मध्ये नाती आड येते असं वाटतंय का?
आणि याला
नाही
त्यालाच धरून एक त्याला
याला धरून प्रश्न
नाही मी असा विचारच
ताई, त्याला धरून एक
या- यालाच
करत नाही.
प्रश्न असा आहे की सुट
धरून प्रश्न आहे की दादा म्हटले की मी एकटा आहे, माझी फॅमिली एकटी आणि मला सगळे जण जे आहेत ते वेगळं पाहतील किंवा भ- भावनिकता हे करतील, त्याच्यामुळे बारामतीकर माझ्यासोबत आहेत.
हा विरोधात जात आहे.
तुम्ही कसं बघता?
अहो, आमच्या आमच्या सगळं फॅमिली थोडी पॉलिटिक्समध्ये, आमची फॅमिली प्रायव्हेट आहे. आमच्या फॅमिलीचा काय संबंध? सगळे प्रोफेशनल आपापल्या पद्धतीने काम करतात. आमच्या फॅमिलीला कशाला आणताय तुम्ही राजकारणामध्ये? राजकारणात जे आहेत त्यांच्याबद्दल जरूर प्रश्न वेगळा आहे, पण आमची वैयक्तिक जी फॅमिली आहे त्यांना कशाला आपण ह्याच्यात आणायचं? त्यांचा बिचारांचा काय
ते तेच म्हटलं,
दादा
संबंध?
दादाच म्हटले की
आता दादा काय म्हणाले याचा तुम्ही दादाला प्रश्न विचाराल ना, माझा कसं करणार?
म्हणाले, दादा असं नाही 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 स्टेटमेंट असं होतं दादांचं बारामतीत होतं की पवार म्हणजे पवार कुटुंबीय अनेक कुटुंबातले सदस्य माझी फॅमिली सोडले तर सर्वजण विरोधात जातील, पण तुम्ही जाऊ नका, असं एक भावनिक साथ ज्याला म्हणतात. पण पवारांनी
आता माझी फॅमिली म्हणजे कोण? माझ्यासाठी तुम्ही पण माझी फॅमिलीच आहात. हा पण माझी फॅमिली आहे, हा पण माझी फॅमिली आहे, सदानंद सुळे पण माझी फॅमिली आहे, रजनी इंदुलकर पण माझी फॅमिली आहे, नीता पाटील, श्रीनिवास पवार, सगळे माझी फॅमिलीच आहे ना. हे पण फॅमिली नाहीत का? ही काय माझी फॅमिली नाही का? ऐसा नहीं होता यार, रिश्ते दिल से भी बनते.
ताई तुम्ही आदर्श
अंकिता पाटील काल म्हटल्या की अ, निवडणुकीच्या संदर्भात अ, इंदापूरमधून दादांनी आमचा शब्द पाळला नाही, म्हणजे आत्ताच भाजपमध्ये अ, चढाओढ सुरू झाली आहे का अ, भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये, की आम्ही काम तरच करणार, जर आमचं त्यांनी काम केलं नाही मागच्या वेळेस आम्ही का काम करायचं?
दोनदा पाठीत खंजीर खुपसला असं म्हणाले.
मला असं वाटतं तो त्या त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे त्यांच्या आघाडीचा, मला त्याच्यावर भाष्य
ताई तुम्ही आदर्श एक
मग त्याला त्यालाच जोडून मग त्या असं जर म्हणत असतील तर याचा अर्थ ते तुम्हालाच पाठिंबा देत आहेत.
करायची इच्छा नाही. तो त्यांच्या त्यांच्या आघाडीचा अंतर्गत प्रश्न आहे, मी कसं त्याच्यावर बोलणार?
ताई तुम्ही.
माझी एवढीच विनंती सगळ्या मायबाप मतदारांना आहे की त्यांनी एक दोन नाही तीन वेळा मला मोठ्या संख्येने मतदान करून मला या देशाची सेवा करायची संधी मिळाली. कालच President of India, Vice President of India आणि ज्या कमिटीवर भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत, हा माझा काका मामा वडील त्या कमिटीवर नाही, मेरिटवर मला काल मी माननीय प्रेसिडेंट, माननीय व्हाईस प्रेसिडेंट ऑफ इंडिया आणि भारतीय जनता पक्षाचे बरेच लोक ज्यांनी काल माझ्याबद्दल चांगले शब्द म्हणजे मला आशीर्वाद दिले, त्या सगळ्यांचे हे राजकीय राजनीतीचे उठके खरं तर काल जो कार्यक्रम दिल्लीत झाला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. बारामती लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी हा माझ्यावर विश्वास टाकला आणि माझी एवढीच त्यांना विनंती राहील की मेरिट बघून मला पास करा, ओनली ऑन मेरिट.
ताई ताई ते तुमच्या बरोबर आले, त्यांना दादांनी परवाच्या पंधरे म्हणून गाव आहे तिथं सभेत धमकी पण दिली की पुढं गरज लागल्यानंतर तुम्हाला माझ्याकडेच यायला लागेल, मी उघड उघड धमकी तुमच्यावर येणार लोकांना.
ताई तुम्ही.
मी ना राजकारणात सगळ्यांची सेवा करण्यासाठी आले. कोणीही समोर आला तर त्याचा पक्ष वै विचार ह्याच्याशी माझा काय संबंध? लोकांनी मला लोकप्रतिनिधी म्हणून पाठवलं आहे, मी लोकांची प्रतिनिधी आहे. ते कुणाला मतदान करतात?
नाही.